पाळीव मांजर पडली पाण्याने भरलेल्या 70 फूट खोल विहिरीत. नाशिक जिल्ह्यातील चांदोरी येथील टाकळी फाटा येथे शेतकरी सोमनाथ पुंडलिक टर्ले यांची पाळीव मांजर सकाळी 10 वाजेच्या सुमारात घराबाहेर फिरत असताना अचानक मांजरीमागे परिसरातील काही कुत्रे लागल्याने मांजरीने जीव वाचवण्याच्या प्रयत्नात पाण्याने भरलेल्या 70 फूट खोल विहिरीत उडी मारली. सोमनाथ टर्ले यांना त्या विहिरीतून आवाज येत असल्याने त्यांनी विहिरीत डोकून पाहिले तर त्यांना मांजर दिसली. त्यांनी तुरंत मोबाईलवरून आपत्ती व्यवस्थापन समिती पथकाला कळविले. पथकाला माहिती मिळताच पथकाने कुठलाही वेळ वाया न घालवता घटनास्थळी धाव घेत विहिरीतून उतरून शर्थीचे प्रयत्न करून मांजराचे प्राण वाचवले. त्यात मांजरीला कोणतीही दुखापत न होता सुस्थितीत बाहेर काढले. मांजरीचे प्राण वाचवले. यावेळी आपत्ती व्यवस्थापन समिती प्रमुख सागर रंगनाथ गडक, विलास गांगुर्डे, मयूर कोटमे, रवींद्र गोंटे, प्रकाश जमदडे आदी उपस्थित होते. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.